नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 15 जुलै 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक व्हिडिओ असेच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे लोकल हळदीला 137 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 96 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,100 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,825 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,400 रुपये, सर्वसाधारण दर 10,600 रुपये, तर जास्तीचा दर 11,011 रुपये, 11,111 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 10,055, 1055 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,495, सर्वसाधारण दर मिळाला 12,020 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,700 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1820 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1014 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,352 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,705 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.